मराठी माणसाने ही संधी सोडू नये. पुणे MHADA लॉटरीमध्ये जे चार हजार एकशे शहाऐंशी घरं सांगण्यात आलेली आहेत, या घराचे लोकेशन जे पुणे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये येतात, जे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये येतात, जी घरे आहेत, जी म्हाडाला जी घरे मिळत असतात, प्रायव्हेट बिल्डर जी घरे बांधत असतात, त्याच्यामधील पंधरा टक्के सर्वसमावेशक योजना, वीस टक्के सर्वसमावेशक योजनेतील जी घरे असतात ती म्हाडाला मिळत असतात आणि ती म्हाडाला मिळालेली घरे ही लॉटरीतून आपल्याला मिळत असतात. त्याच्यासाठी ऑनलाईन फॉर्म भरावा लागतो. त्याच्यासाठी आवश्यक पात्रता, नियम, अटी, कागदपत्र कोणते असतात त्याची पण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपल्याला ही जी घरे आहेत, आपल्याला म्हणजे जे आपण महाराष्ट्रामध्ये जे राहतो, ज्या महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था झाल्या, महानगरपालिका झाल्या, नगर परिषद झाले, सर जे गावामधील जे जनता आहेत ते सुद्धा या घराच्या लॉटरीमध्ये फॉर्म भरू शकता. या घराच्या किमती ह्या काही लोकेशनला वेगवेगळ्या आहेत, काही लोकेशनला जास्त आहेत. ज्या लोकेशनला ऐंशी ते नव्वद लाख रुपये घराच्या किमती आहेत, काही लोकेशनला प्राईम लोकेशनला तिथे जर आपल्याला प्रायव्हेट बिल्डरची जर घरे घ्यायची असली तर तिथे एक कोटीच्या आसपास घरे आहेत. ही घरे आपल्याला कमीत कमी तेरा लाख ते पंचवीस लाखच्या दरम्यानमध्ये मिळणार आहेत. तर आपल्याला ह्या लॉटरीमध्ये भाग घ्यायचा असेल तर आपण भाग घेऊ शकतो. याच्यासाठी आपल्याला जे, अ, जे, अ, आवश्यक नियम आहेत, जे पात्रता आहेत त्याची माहिती आपण आता पाहणार आहोत. जर आपल्याला या लॉटरीमध्ये भाग घ्यायचा असेल तर कमीत कमी तुमचं वय अठरा असावं. ज्याच्या नावाने तुम्ही अर्ज करणार आहात त्याचं वय अठरा असावं. तो महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. किमान त्याच्याकडे जे एक, अ, जानेवारी दोन हजार अठराच्या नंतर जे डोमेसाईल सर्टिफिकेट आहे, जे मागील पंधरा ते वीस वर्षापासून आपण वास्तव करतो, ते त्याच्याकडे डोमेसाईल सर्टिफिकेट असावं. त्याच्याकडे इन्कम प्रूफमधून त्याचं इन्कम टॅक्स रिटर्न असावं. जर त्यांच्याकडे जर ते नोकरी करत नसणार, बिझनेस करत असणार तर त्यांच्याकडे उत्पन्नाचा दाखला असावा जो तहसीलदार यांच्याकडून मिळतो. ह्या सर्वसाधारण अटी झालेल्या आहेत. तुम्हाला या लॉटरीमध्ये भाग घ्यायचा असेल तर या लॉटरीमध्ये कॅटेगरी वाईज सुद्धा घरे सांगण्यात आलेले आहेत. जसे की जे कॅटेगरी सांगण्यात आलेले आहे, जसे की S C category, S T category, विमुक्त जाती, भटक्या जमाती, त्यानंतर पत्रकार, म्हाडाचे कर्मचारी, त्यानंतर अंध, अपंग व शारीरिकदृष्ट्या, त्यानंतर संरक्षण दलातील कर्मचारी, त्यानंतर स्वातंत्र्य सैनिक, त्यानंतर म्हणजे माजी सैनिक, त्यानंतर महाराष्ट्रातील प्रतिनिधित्व करणारे आमदार साहेब, खासदार साहेब, त्यानंतर राज्य शासनाचे कर्मचारी, केंद्र शासनाचे कर्मचारी ज्यांची जे गव्हर्नमेंट, अ, क्वार्टरमध्ये राहतात त्यांना आता रिटायरमेंट तीन वर्षांनी होणार आहेत किंवा ते ऑलरेडी रिटायर झालेले आहेत असे कर्मचारी. त्यानंतर जे कलाकार असतात, चित्रपट, दूरदर्शन, नाटक, तमाशा, आकाशवाणी, हे जे कलाकार असतात परत ते कलाकारांसाठी काही घरे राखीव असतात आणि सर्वसाधारण जनता, ह्या कॅटेगरी आहेत. या कॅटेगरीच्या स्पेशल घरं सुद्धा या लॉटरीमध्ये आहे. म्हणजे तुम्हाला वेगळी म्हणजे तुम्ही एकदम सर्व सर्वसाधारण जनतामध्ये तुमचं जे तुम्ही ॲप्लिकेशन करणार तर तुमचं त्याच्यामध्ये काउंट होणार नाही. स्पेशल तुम्ही या कॅटेगरीमध्ये करणार तर तुमच्या याच कॅटेगरीमध्येच तुमची कॉम्पिटिशन असणार आहे. म्हणजे तुम्हाला ह्या कॅटेगरीमध्ये जे येणार आहेत त्यांनी सुद्धा या संधीचा लाभ घ्या. म्हणजे जेणेकरून तुम्हाला जे ऐंशी नव्वद लाख रुपयांची घरे जवळपास म्हाडामध्ये तेरा लाख ते पंचवीस लाखच्या दरम्यानमध्ये मिळणार आहेत. प्रत्येक घराचा हा स्क्वेअर फूटचा एरिया असणार आहे, त्याच्यानुसार हे घरे कमी जास्त होतात. प्राईम लोकेशनची घरात आलेली संधी सोडू नका असे आपल्याला सांगता येते. आधार कार्ड असावं, पॅन कार्ड असावं. आधार कार्ड पॅन कार्ड दोन्हीवरती नाव सेम असावं. आधार कार्डला मोबाईल नंबर तुमचा लिंक असावा. ह्या कॅटेगरीमध्ये आपल्याला ज्या महाराष्ट्रामध्ये आपण राहतो या महाराष्ट्रामध्ये मुंबई, पुणे, नागपूर यांच्यासाठी इन्कम जो क्रायटेरिया सांगण्यात आलेला आहे तो वेगळा आहे आणि उर्वरित महाराष्ट्रामध्ये जे आपण राहतो मुंबई, पुणे, नागपूर सोडून त्यांच्यासाठी इन्कम क्रायटेरिया हा वेगळा सांगण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये चार गट सांगण्यात आलेले आहेत. जसं तुमचं इन्कम आहे त्या इन्कमच्या नुसार तुम्ही घरांना अप्लाय करू शकता. ई डब्ल्यू एस ज्याचं इन्कम मुंबई, पुणे, नागपूर त्यांच्यासाठी जे सांगण्यात आले ते सहा लाखाच्या खाली असावं. एल I जीसाठी सहा ते नऊ लाख रुपये असावं. नऊ ते बारा जे M I G middle income group असतात ते असावं आणि एच I जीसाठी जे बारा लाखाच्या वर ज्यांचं इन्कम आहे ते असावं. हे मुंबई, पुणे, नागपूर जे स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, जे महानगरपालिका आहेत त्यांच्यासाठी ठेवण्यात आलेलं आहे. आणि उर्वरित महाराष्ट्रामधून जर आपण अर्ज करत असणार E W S, L I G, M I G, H I G हे इन्कम ग्रुप आहेत. ई डब्ल्यू एससाठी साडेचार लाखाच्या खाली तुमचं इन्कम असावं. त्यानंतर साडेसात लाख हे एल I जीसाठी सांगण्यात आलं आहे, साडेचार ते साडेसात, साडेसात. त्यानंतर एम I G income ते साडेसात लाखाच्या वरती असावं, बारा लाखाच्या खाली असावं आणि बारा लाखाच्या वरती ज्यांचं इन्कम आहे ते H I G high income ग्रुपमध्ये ग्राह्य धरणार आहेत. म्हणजे तुम्हाला जे इन्कम आहे त्याच्यानुसार तुम्हाला अर्ज करायचा आहे. या कॅटेगरीमध्ये तुम्हाला जे MHADA लॉटरीमध्ये जी घरं लागलेली आहेत याच्यामध्ये तुम्हाला भाग घ्यायचा असेल तर याच्यासाठी काही नियम आहे, नियम अटी शर्ती असतात जे मी तुम्हाला समजून सांगितलेले आहेत. याच्यामध्ये तुम्हाला आता भाग घ्यायचा असेल तर तुम्ही हे ऑनलाईन फॉर्म कसा भरतात याची म्हणजे या लॉटरीचा ऑनलाईन फॉर्म कसा भरतात याचा मी व्हिडिओ बनवलेला आहे. हा व्हिडिओ मी या जो व्हिडिओ सुरू आहे त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये तो व्हिडिओ इंटर केलेला आहे, म्हणजे त्याची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही हा ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं करतात ते तुम्ही बघू शकता. त्यानंतर आवश्यक पात्रता नियम अटी जे तुम्हाला सांगितलेल्या व्हिडिओमध्ये ते परत तुम्हाला जर पाहायचं असेल आणखी त्याच्यामध्ये ॲड केलेले आहे त्याचा पण व्हिडिओ मी या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तर तुम्हाला हे आलेली संधी आहे, तुम्हाला म्हाडामध्ये जर घर घ्यायचं असेल तर तुम्ही घर घेऊ शकता. आणि पुण्यामध्ये काही प्राईम लोकेशन आहेत, त्याच्यामध्ये जे पुण्यामधील प्राईम लोकेशन जर सांगायचं म्हटलं तर खराडी, धानोरी, बानेर, बालेवाडी, फुरसुंगी, कोंढवा, मुंढवा, हडपसर, लोहगाव, आंबेगाव, बिबेवाडी, मोहम्मदवाडी, हंडेवाडी, वारजे, कात्रज या प्राईम लोकेशनला घरे आहेत आणि म्हाडाला ही घरे मिळाली असतात. MHARDA ही स्वस्त दरामध्ये आपल्याला देत असते. त्यानंतर पिंपरी चिंचवडमधील जी महानगरपालिका आहेत त्याच्यामधील हे घरे सांगण्यात आलेली आहेत, जसे की चरोडी, पुनावळे, रावेत, वाकड, चिखली, किवळे, ताथवडे, बोराडवाडी, मोशी, डुडुळगाव, वडमुखवाडी, थेरगाव, चिंचवड, मामुर्डी इथे सुद्धा घरे सांगण्यात आलेली आहे. या लॉटरीची जी पी डी एफ आहे ती सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत. तर हे तुम्हाला जर या लॉटरीमध्ये भाग घ्यायचा असेल तर ही संधी सोडू नका. एकतीस ऑक्टोबर शेवटची तारीख आहे. ई डब्ल्यू साठी जे अमाऊंट सांगण्यात आलेली आहे ते वीस हजार रुपये ई एम डी अमाऊंट आहे. तुम्हाला ई एम डी अमाऊंट जर तुम्हाला घर नाही लागलं तर ते तुम्ही जो अकाउंट नंबर तुम्ही फॉर्म भरताना देणार त्याच अकाउंटवरती जेव्हा लॉटरी लागल्यानंतर सात दिवसानंतर ही ई एम डी अमाऊंट जी तुम्ही भरलेली अमाऊंट आहे ही तुमच्या अकाउंटवरती मिळत असते. तर या असं स्पेसिफिक नाही की तुम्ही मुंबई, पुणे, नागपूरमध्ये राहूनच तुम्ही या घरासाठी अप्लाय करू शकता. याच्यामध्ये त्यांनी इन्कम क्रायटेरिया सुद्धा सांगितलेल्या साईडला की उर्वरित महाराष्ट्र म्हणजे तुम्ही महाराष्ट्रामध्ये राहत आहात, तुम्ही कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये राहतात तर तुम्ही तिथे या घरासाठी अप्लाय करू शकता. त्यांचे नियम आहे की तुम्ही ज्या महानगरपालिकेमध्ये राहता तिथे तुमचं प्रायव्हेट जे प्रायव्हेट बिल्डरकडून असलेले ते तुमच्या नावावरती घर नसावं, तुम्ही त्या घरासाठी अप्लाय करू शकत नाही. त्यानंतर तुमचं जर तुम्हाला शासनाद्वारे जर कोणत्याही स्कीमचा जर तुम्हाला लाभ मिळालेला असेल, जसे की तुम्हाला शॉप मिळालं असेल, नगर परिषद, महानगरपालिका याच्यामध्ये तुम्ही जर कोणत्याही स्थानिक स्वराज्य संस्थेमधून जर जर घर किंवा शॉप घेतले असेल तर ते तुम्ही अप्लाय करू शकत नाही. तर हे असे नॉर्मल कंडिशन आहेत. हे तुम्हाला पी डी एफ जर हवे असेल तर पी डी एफ पण तुम्हाला मिळणार आहेत. ते पी डी एफ कशी डाउनलोड करायची ते पण तुम्हाला मी सांगणार आहे. तर असं हे तुम्हाला या लॉटरीमध्ये भाग घ्यायचा असेल तर तुम्ही भाग घेऊ शकता. आलेली संधी सोडू नका, त्याचा पुरेपूर लाभ घ्या. एकतीस ऑक्टोबर शेवटची तारीख आहे. तर असं हे आपण हा व्हिडिओ बघितलेला आहे. या व्हिडिओच्या व्यतिरिक्त जर तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न निर्माण झाले असेल तर तुम्ही हमखास कमेंट करा, आपण त्याला उत्तर देऊ. असा महत्त्वपूर्ण व्हिडिओ वॉच केल्याबद्दल धन्यवाद. भेटूच असा एक नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत विश्रांती घेतो. धन्यवाद.